मी त्याच्यामध्ये चिडवला पाठीमागच्या.
काय चिडवलं तुम्ही? मांडलं आम्ही सगळं काही केला म्हणून दाखवलं नाही, तसं टेबलवर मांडलं, कारण की आपण वरती पत्रा टाकलाय ना, तो आहे ना अंगला भोवरा नको गेलो आणि जो लासा होता तो माझ्याच डोळ्यावर, नशीब डोला वाचला का, डेंजर दुखतं, डोला ना पोटला तर बरं राहिला. असा डेकोरेशन गेले चालू आहे म्हणजे काम.
वरती बघ, वरती बघ.
ते जल्दी व्हावी झाली. Happy birthday to you, happy birthday dear Adarsh, happy birthday to you.
Cadbury आहे काय?
ना मोबाईलच आहे त्याच्यात असती.
अरे कॅडबरी आहे.
अरे वा, रिअलमी भारी आदर्श.
बघू मागची साईडला आता पबजी जोरेन.
दे चल मोबाईल चाल्या. हॅलो गाईज, anilsalvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आहे गांधी जयंती आणि आज pitriamavasya पण आहे, त्याच्यामुळे मला लवकर उठायला दाखवतो तुम्हाला सर्व पित्री अमावस्येचे जे काही ताटामध्ये लागतं ना सर्व काय आणलं मम्मीने मांडून ठेवले. हे बघा, तर पाणी वगैरे वाटतं सोडतं मम्मी. समोरच दोन प्लेट ठेवल्यात, सर्व काय जे काही लागतं भजीपासून ते मटणापर्यंत चिंबोरे वगैरे जे काय असतं ते प्रत्येक असतं, सगळंच काही दाखवीत नाही बसत मी. आता जाऊ आपण ते पत्रावर ठेवू आणि जोर जोरानं ओरू काव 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 दाखवतो. आता मम्मी घेतली आरती करायला, पहिला ते दाखवतो आणि मग पुढचे काय आहे ते दाखवतो तुम्हाला.
मी त्याच्यामध्ये चिडवला पाठीमागच्या.
काय चिडवलं तुम्ही? बोल बोल, काय चिडवलं? काय चिडवलं सांग लवकर. काय चिडवलं फाटे? चला तर पप्पा येईल, पाणी वगैरे सोडी आणि मग आपण वरती टेरेसवर नेऊ किंवा पत्रावर ठेवू, तिकडे पाणी वगैरे सोडू आणि जोरजोराने बोंबलू.
अजून आमच्या करतो.
सुहानी गेली रागाने खाली, तर तिला बोलवायला गेलं तर ती नाही. आता मम्मीने मी चाललंय जेवण दाखवायला, पप्पा गेला ऑलरेडी वरती. चल जे मी पाणी देतो, चल चला जाऊ आपण वरती आणि दाखवून घेऊ मस्तपैकी आणि मग बोंबलू.
आता मांडलंय आम्ही सगळं काही केला म्हणून दाखवलं नाही. बघा तसं टेबलवर मांडलंय, कारण की आपण वरती पत्रा टाकलाय ना तो ओपन नाही जागा, आणि तिकडे त्या पत्रावर आपल्या पूर्ण गवत आले म्हणून मी काही दाखवलं ना. चला जाऊ खाली आणि खालून बोंबलो आपण. उतरलं खाली, कावला आला पत्रावर बसला आणि गेला, खाल्ला नाही. आता किती वेळ लागेल काय माहिती का येऊन खायला, त्यापेक्षा जर खाली जाऊन ते गरम पण व्हायला लागलं वरती. मस्त रेडी झालंय. आणि आदर्श आज वाढदिवस आहे, मगाशी विश नाही केला, व्हॉट्सअपला स्टेटसला ठेवलंय. आता चाललोय त्याला टी शर्ट आणायला, त्याला सरप्राईज आहे माहीत ना, त्याला जाऊन घेऊन येतो पहिला. तर तो बोहरगच आहे, त्याला माहीतच नाही. नाणे आणि मी चाललोय सोबत, तर जाऊ नाक्यावर, तिथं बघू चांगलं टी शर्ट कुठं भेटतं, तो घेतो आणि मग दाखवतो मला कोणता काय घेतो ते. पोचलो टी शर्टच्या दुकानात गेलो होतो, शूट नाही गेला, टी शर्ट डिक्कीमध्ये ठेवले आणि इथं बोहरं गेलं. मगासपासून इथं होतं, पण काय सांगू शकत नाही तुम्हाला. मला वाटले पार्टी वगैरे आहे. कुठे गेला बर्थडे बॉय?
गेलं ते साईडच्या बिल्डिंग मध्ये.
का
काय माहिती, कोणाला तरी पकडतो सोमला.
बर्थडे बॉय? शी हात माकल्यान सगळं बर्थडे बॉयचा. शी हातपूस पहिला तो उपतले बर्थडे बॉय उपतले नुसता. हे सगळ्या बर्थडे बॉयने वाटतं पार्टी दिली तुम्हाला ना?
नाही दिली अजून.
हा कुठले?
हॉटेलवर येणार. रोहित, रोहित
हा
रोहित हॉटेल, रोहित हॉटेल.
हॉटेलवर.
रोहित हॉटेलला कधी?
हम्म. अशा.
आता काय देणार रोहित हॉटेलला जाऊन?
हम्म.
चिकन.
चायनीज.
तर बर्थडे बॉय तुला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. रोहित हॉटेल मग आम्हाला कुठं शालू? मग कुठं कोकण किंग? मग कुठं ताज हॉटेलला?
कोकण रत्ना.
कोकण रत्नाला? ठीक आहे चालेल, बघू ना नेतं का ना कोकण रत्नाला. हो चला आता आपण जाऊ रस्त्यावर. तिथं काहीतरी <laughs> पाईप टाकायला घेतला आणि सगळा कचरा केला त्याने. बघा सगळा इकडं पाणी टाकलं, तर त्याला जाऊन तेच बोलतो इथं नको टाकू, पाईप टाकायचं ना. तर त्याने वाटतं जो पाणी निघाला ना तो सगळा काढून इकडे टाकला. तर आता त्याला जाऊन एकदा सांगतो का इकडे नको चिखल टाकू, इथंच डंप कर, म्हणजे इकडे चिखल होणार नाही. शकता त्यांना सांगितलं तर त्यांनी बंद केला. आणि हा खड्डा पाईपासाठी केलाय त्यांनी, म्हणजे पाईप क्रॉस करायला नालाचे पाईप. आता तिकडे एक फुटलेला आहे आणि आमचा तिथं आहे, तर तो एकामध्ये पाईपामधून इकडं क्रॉस करतील. पाईप टाकले ना तर रोड क्रॉसिंगसाठी टाकलं, म्हणजे त्याच्या त्या आतमधून पाईप येतील, म्हणजे तुटणार नाही त्यासाठी. पहिले आमचे एवढे एवढेसे लोखंडाचे पाईप होते, त्याच्यामधून होते ना दोघांचे मिळून एक एक सिंगल, तर दोन पाईप निघायचे त्याच्यातून. आणि आत्ता हा जो टाकणार आहे तो मोठावाला टाकणार आहेत, आपला गटरामध्ये असतो ना तेवढा, मग त्याच्यातून किती पाईप टाकले ना मग ते सर्व एकत्र निघतील त्याच्यामध्ये. मी घे मी खेळून देणार ना तुम्हाला.
कॅमेरा.
आम्हाला शिकू नको. कॅमेरा चालू आहे, सर्व सर्व बघू आता.
ना अंगला भोवरा नको गेलो आणि जो लासा होता तो माझ्याच डोळ्यावर, नशीब डोला वाचला बघा. डेंजर दुखतं, डोला ना फुटला तर बरं राहिला. ब आज बर्थडे म्हणून वाचलाय हो.
काय मी सांगतो, यो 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 यो.
आता काम पच्चीस केलंस त्याला.
आज रशीन गुतला तू म्हणून तुझे
रशीन कसला, तुला पहिलाच बोललो ना आपटू नको म्हणून.
असा खेळा ना, असा खेळा ना, काही असा खेळा. ब्लॉगरचे वांदे कसा लागला टाकायचे? सगळे आपली माता मी पण एकदा नाही निघा नाही करतो तू.
पुन्हा रेडी झालाय आणि डोका अजूनही दुखतंय मगासपासून. आता लाईट लावतो पहिला जाऊन बाहेरची, खाली गेलोच नाही मगासपासून, सर्वजण घरातच आहे. आता तुम्हाला कालोख कालोख दिसत, आता दिसू दे कालोख, पहिला लाईट लावून घेतो. सगळं ओरडतात सगळी घरातली. आता लाईट नाही लावली घरात असून सुद्धा. तर मीच एकटा हॉलमध्ये बसलो ना, मम्मी वगैरे काम करते. चला आता जाऊ खाली आणि थोड्याच वेळात मग आपल्याला केक वगैरे आणायला जायला लागेल आदर्श बड्डेचा. चाललंय बंटी नानांच्या इथं. कार्तिक गेले डेकोरेशन करायला, कारण की उद्या बसणार आहेत नवरात्र, म्हणजे घट बसणार आहेत. चला या दाखवतो तुम्हाला, कंटिन्यू राहा. कसं बनवलं डेकोरेशन बघूया. आपला नॉर्मल आपलं जे फुलं होती ना ते दाखवले तुम्हाला ब्लॉगमध्ये, पण तो ब्लॉग तुम्हाला उशिरा बघायला भेटणार आहे. आणि आता डायरेक्टली आमचा ब्लॉग तुम्हाला उद्या बघायला भेटेल म्हणून दाखवतोय. असा डेकोरेशन गेले चालू आहे म्हणजे काम. आता चालू आहे केक आणायला मी आणि ना येतोय ना तिकडं गाडी घेऊन. आता डायरेक्ट केक शॉप जवळच भेटतो. पोचलो आता केक शॉपला. मध्ये केक दिले ऑर्डरला, दोन का तीन ऑर्डर दिले. हे बघ
आमचा त्याचा काढ, त्याचा काढ.
मार्केटमधल्या पोरी बघतो का,
नवीन जिम खोलले ती पण दाखव ना.
जिमचा गला दाखवून मी तो तो बोला होता त्याचा ना, मग त्याचा दाखवत होतो ना मी त्याला.
हा मग दाखव त्याला दाखव.
डिस्काउंट ना कस्टम कुठे गेला
ते नाव चुकीचं लिहिला.
डेंजर. बघूया नाव दाखवतो तुम्हाला.
दाखवलं तुम्ही.
नाव दाखवतो थांब, राहते जे थांब, नाव दाखवतो तुला. काही मस्त पोच घरी पोचलो, केक वगैरे ठेवले, दोन केक घेतलेत. दिली ती ऑर्डर, पण तो बोलतो तेवढा मोठा केक नाही बोलतो होणार, मग जाऊन दे बरं. मग साधेच केक आणले, तो पण त्याला ऑर्डरला दिला होता साधे केक बनवला. आता जाऊ वरती. अरे आदर्श एक गिफ्ट त्याला ना मोबाईल पाहिजे होता, तर मोबाईल नाही दिला आम्ही, तो कंटिन्यू मोबाईलमध्ये, कारण की मी कालच्याच व्हिडिओमध्ये बोललोय, पण ती व्हिडिओ तुम्हाला लेट बघायला भेटेल. तर मोबाईलला पोरांना देऊ नका, जास्त त्रास होता, त्याच्यामध्ये काही आम्ही मोबाईल घेतला नाही. त्याला बरं तू दहावी पास हो, त्याच्यानंतर तुला मोबाईल दे. आता काहीतरी सातवीला काहीतरी आहे, अजून तीन वर्ष, तोपर्यंत आपला मोबाईल घेतो ना नॉर्मली खेळायला तेवढा पुरताच. आता जेव्हा birthday celebration करू तेव्हा तुम्हाला भेटेल. आदर्श मग कशी केक आणला, त्याच्यानंतर आम्ही मस्त सगळीजणं तयार व्हायला गेलेत. आदर्श सगळं तयार आहेत, आणि इथं मोबाईल आव्याचा घेतला आहे, रिअलमी तेरा प्रो मॅक्स काहीतरी. आणि याच्यामध्ये टी शर्टसुद्धा आहे, तो घेऊन चाललो आहे द्यायला. पण मोबाईल आव्याचा घेतला आहे. आम्ही मोबाईल नव्हता आणायचा नाही त्याला, फक्त ते prank करायचं त्याच्यासोबत म्हणून बघूया होतं का ना. त्याला डाऊट झाले काही नकली मोबाईलचा बॉक्स घेतले, पण त्याच्यामध्ये खरंच मोबाईल आहे. जेव्हा ओपन करेल तेव्हा त्याला समजेल. बघा, हा मोबाईल आहे. मोबाईल जो बॉक्स आहे ना तोच मोबाईल आहे ओरिजिनल. आणि टी शर्ट आहे याच्यामध्ये एक, दोन वस्तू आहेत त्या. नकर करतो ते
सारखी बस ना.
<laughs> तोंड बा.
पटपटी चालू. हिला झरो धोरण आईस्क्रीम तो मी बनवला त्या दिवशी
असा माकवाचा.
फॅन लाव.
ती दिवाळी झाली.
हिजे बी लाव मोठी.
ते त्याच्यावर पडतं.
ए, हिजे ना.
ती करील त्याला तिचे तिचे करा.
हा.
हा
ये. ये लवकर.
उठ लवकर चल.
कुठं
मी नाही करणार. मग आता कशी
या मग मग येणार होता. या बसल्या.
तिचं तिला करू दे ना.
सोड तू का तिला एक ना, ना.
कर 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 कर.
धर, धर.
पैसे बरोबर गोटला तेव्हा.
अरे, अजून एक ना जोडीदार.
टिकली लाव, टिकली लाव.
न- नको.
चल चल चल.
नको.
चल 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 राहू दे.
याला बी ना बोलवलं ना.
नाकाव लाव. अरे मम्मीच्या तर्फे मोबाईल.
आणले जेलते गपचूप आणायला तुला माहिती नाही इथे.
हा मग अशी का दिलता मी नाक्यावर त्याच्यासाठी. मम- मम्मीने तुला दवाखान्यात सांगून आम्ही नाक्यावर गेलो तो मोबाईल आणायला.
तो संध्याकाळी तिथं.
Happy birthday to you, happy birthday dear Adarsh, happy birthday to you.
ए मोठं पण बरं.
तुला पहिला वर जा.
मग जाऊ रे मग.
आजपासून भांडू नका.
मोठा झाल्या, मोठा झाल्या, भांडू नको.
बरोबर.
अरे आता.
पहिला तिकडे खाली भरो, खाली भरो, खाली भरो.
आईला बरं, आईला बरं, आईला.
तिला भरो आईला, ए तिला भरो, तिला तिला भरो, तिचा तोंड बघ, तिला भरो,
Happy birthday.
हा तो ये- ये- आधी अशी लिस्टीत लाव तिला.
ती तिला काला भरवतो तू?
याला भरो पहिला.
नको तुला.
तिच्या कला तिच्या का बर्थडे आहे?
हा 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 हा.
ये इकडं.
ये संपवले इथे बिरा.
अरे हा दोन हातान दोन बाबा,
आज जरा
डेंजर डेंजर. बरोबर नाकाला लाव त्याचे,
शिवाने जा दादाला भरो.
आता आता आणलं तर आताच गप लागतं ना, उद्या का परत परत.
नाकाला लाव त्याचे. माझ्यासारखं कापून आलेस. हा तू तू गेलता बरोबर ट्युशन ना, मला माहिती होता म्हणून मी मामीला आवाज दिला का ट्युशन सुटला का.
सगळे त्यांच्या उभं राहा. धर ते.
शकता फोटो काढायला पोच बघा सगळे कशा दिले.
शांती राहा ग, शांती राहा. नानी तुझे मोबाईल आणले तो दे ना मग, तुझी कॅडबरी का नाही?
डेंजर. थांब ना, त्याला मोबाईल द्यायचा हो का मोबाईल
पाय पाय खाली ठेवून नीट राहा.
ना.
दे.
डेंजर. नानीने बघा आता, नानी
काय करायचं मोबाईलला विवा आणायची. हे घे.
राहून दे चल, त्याची इच्छा होती म्हणून मी हाणला मोबाईल.
अरे कॅडबरी माझी आता ती.
मित्र आले आदर्शला गिफ्ट घेऊन.
अरे आता
काय आणलं रे गिफ्ट? का लगेच ओपन करायचा? लगेच ओपन करायचा? लगेच कर, कर लगेच कर, लगेच कर ओपन.
ये ये बाजूला कर.
जाम भारी गिफ्ट.
केक उचल, केक उचल दे, लगेच गिफ्ट ओपन करू.
ते घुसत आहे.
मग नंतर आम्ही आम्ही मोबाईल आणले तो देव देणार आहोत.
डबल
तुम्ही कसला ब्लॉग दिले सांगा मला,
आणि खोलू जाऊ खोलू आम्ही डायरेक्ट.
म्हणजे सरप्राईज आहे का? मदत कर तुझ्या मित्राला.
आयुष्य खोल ना पहिले असा.
कॅडबरी दे.
ही ताकद नाही सोडली.
हे खंबा बिंबा ना आणला.
बॉटल आणले पाचशेची.
पाचशेची बॉटल.
आय शपथ, काम झाला. चल माझा काम झाला, मला बॉटल भेटली ती ना आदर्श. हा
जाऊ तुझ्या पॅकेटात.
जा तिथे तुझा.
तर माऊलीन सुद्धा गिफ्ट आणले. हा हसतो माऊली.
तो ब्लॉक असेल तुझा. तुझ्या शॉपच्या साईड होते.
भावींनी का गिफ्ट दिला भावीन? आई शपथ, कॅडबरी घेऊन आले.
Dairy milk.
आता उभं राहा नीट
गवत्याच का तो?
समोर. आता नानीचं गिफ्ट आम्ही पर्स पर्सनली आणलेला. बघू काय आले. हो हो कुर्ता आले आदर्शला, नवरात्रामध्ये घाला.
फॅन्सी ड्रेसला.
फॅन्सी ड्रेसला कुर्ता घालून जाशील, काहीतरी बनवून जायचा.
तू का म्हणशील रे यावर्षी?
सुहानी, तुम्ही काय दिलंस? चॉकलेट दिलंय, मजा आहे तुझी. फायनली आता रिअलमी थर्टीन प्रो आपण देत आहोत आदर्शला. तर आदर्श फुल एक्साइटमेंट आहे, तर बघू आता त्याच्यासोबत काय होतं.
डबल भेटली. नकली आहे बाबा.
हलू खोला, हलू खोल जरा, खाली बस ना, खोल खाली बस आणि खोल.
पहिलेच खोललेला आहे.
हा मग मग ओपन नाही करू शकत आम्ही बॉक्स, खाली खोल आणि बस. हा बॉक्स ठेव त्याच्यावर.
होशील हा?
वाजवा रे टाल्या पोरावर.
अरे मोबाईल नाही त्यान, कॅडबरी आहे.
असती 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 मोबाईल टाकशील त्याच्यानं तो मोबाईल
अरे कॅडबरी आहे त्यान.
ना, मोबाईलच आहे त्याच्यानं असती.
अरे कॅडबरी आहे. अरे मम्मीचा मोबाईल आहे तोच.
नाही रे बाबा, चालू कर.
अरे मम्मीचा मोबाईल आहे.
नाही रे नाही, मम्मीचा नाही आहे. खोल. अरे वा, रिअलमी भारी आदर्श.
बघू मागची साईड दाखव. आता पबजी जोरेन.
दे चल मोबाईल चाल्या.
ए, काय जातो
दादा.
अरे नंतर आला नको तो. ठेव सामान टाकलं त्यात,
चार्जर बिर्जर काढले.
सामान भरून ठेव त्यात.
आदर्शचा बिग
आदर्श कसा prank होता आमचा, छोटासा prank होता.
सारखं देऊ.
हे बघ, हे बघ, हे बघ.
लरला
आम्ही याचा मोबाईल घेऊन गेलतो आम्ही prank करायला, आणि आताच घेतले ना मस्त पैकी.
याच्यावर घेतला तो विजय.
हा आदर्शला खरंच वाटलं की मोबाईल आणले, पण असं नव्हतं, आम्हाला आदर्श सोबत prank करायचा होता.
ती स्क्रीन वर ते होत ना, तोच समजला मला.
Prank झाला आदर्श सोबत आणि मला खोकला.
आहे फोटो काय
अरे त्याला मी सांगित होतं का मा-, माझा मोबाईल आहे, तर लगे नको नको करायला लागला तो. टोन बघ दादा. ए अरे तुला दहावी झाली, केक
उल्लू बनवला.
दहावी झालं
आता दिले ना, तर दहावी झाले होते ना मोबाईल.
हे माझ्या रमशा तुला, हे बघ माझ्या रमशा तुला ते हे बघ
असू द्या, लढू नको.
काय शॉट.
दिवाळी ना
मोबाईल पाहिजे मोबाईल.
रोल.
birthday celebration झाला आणि आदर्श एवढा सिरियस झाला ना, एवढा सिरियस झाला, अजूनही मोबाईल मागतो बिचारा, रडताय. आता मी शोधना गेला, पप्पा नाना डेंजर सगळी जण बोंबलत होती माझ्या नावाने, कशाला बोलतो त्याला फसवला का केला त्याच्यामुळे. आणि मला हसू आवरत नव्हतं, पण एक गोष्ट त्याच्या डोळ्यात पाणी बघून माझा जीव कसा तरी झाला. उगाच फसवला मी त्याला, कारण की नाना मोबाईल आम्हाला घेऊनच नव्हता द्यायचा. पण तरी मी एक आव्याचा मोबाईल घेतला, आताच नवीन घेतलेला, जास्त दिवसच नव्हतं झालं, तोच बरं मोबाईल त्याला दिला. आणि मग डेंजर आता चांगलं जेवतो आणि मग ब्लॉग एंड करेन. तर काहीच मस्त जेवण करून झाले, आता चाललोय परत खाली, दोन तीन राऊंड मारतो ना परत बंटी आमच्यावरती येतो. त्यांनी फायनल केले की नाही बघू मकर, कारण की मगासपासून ना मूड ऑफच झाला माझा, मला बोलायला लागली सगळे, त्याच्यामुळे जरा जाऊन द्या काय बोलायचं. एक prank झाला पण तो prank माझ्याच अंगाशी आला. तर फायनल डेकोरेशन झालेलं, मस्त असे लाईट वगैरे लावलेले बघू शकता. आता फक्त खाली फुलं टोचायची बाकी, ती झाली का झालं मग. तर गाईज आता रात्रीचे वाजले बारा आणि आता निघालोय घरी. चला, आजचा ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.